म्हणजे 40+ वुमन्सवर आणि आपण जे काम करतोय त्याच्यावर थोड्याशा महत्त्वाच्या टिप्स. म्हणजे आपलं वय समजा 40+ झालं आहे तरी पण आपल्याला काहीतरी शिकायची आवड आहे. मग ते आवड करताना मग भरपूर लेडीज काय करतात, म्हणतात नाही माझं वय झालं. पण खरंच का 40 म्हणजे वय झालं आहे का? तुम्ही पण विचार करू शकता, 40+ म्हणजे काय लगेच वय झालं आहे का? आपल्याला काही नवीन शिकायचं आहे, काही स्वप्न असतात. आपलं लग्न समजा जेमतेम ज्या वेळेस आमचे लग्न झाले त्यावेळेस समजा आमचे वय 17, 18 किंवा 19मध्ये जास्तीत जास्त लग्न झाले. त्यानंतर मग लग्न झाल्या झाल्या समजा कॉलेज शिकला असतो, घरचं काम शिकलं असेल, त्यातली त्यात मग आपण काम करता करता आपले शिकायचे समजा आपले स्वप्न जे आहेत ते अपुरेच राहून गेले. मग ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आत्ता वेळ मिळाला आहे, मुलं बाहेर गेलीत, मोठी झालीत, मग या रिकाम्या वेळाचं काय करणार? त्यात सगळ्यांचा विचार कसा, नाही आता 40 झालो, आता मी काहीच करू शकत नाही. खरंच काही करू शकत नाही का? फास्टमध्ये जॉईन व्हा, यावर मी तुम्हाला थोड्याशा टिप्स सांगणार आहे. जे जे जॉईन होईल त्यांना टिप्स आणि ज्याचे जास्त कमेंट असतील त्याला शिलाई क्लास फ्रीमध्ये देणार आहे मी.